आज जेवायला मजा येईल, कारण आजचं शेवटचं जेवण आहे बोटीवरचं. तर हे जेवण आपल्याला खूप पोट भरून जेवायचं आहे. बघा मित्रांनो, अंडी पहिली शिंगाली कापली, त्याच्यामध्ये आपल्याला अंडी भेटलेत. बघा अशी मोठी मोठी अंडी आहेत. आणि हे बघा मित्रांनो तुकडे, शिंगालीचे तुकडे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता वादळ सुरू झालंय आणि आपली बोट खाडीमध्ये आणले. डोली पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्यात आणि आता दुपारची वेळ झाली. आपल्या बोटीवर आता जेवण बनवायचं आहे. बघा, घरून दोन शिंगाली आणल्या होत्या. शिंगाली माशाचं आता आपण जेवण बनवू. आणि मित्रांनो, हे जेवण आपलं शेवटचं असणार आहे, कारण आता आपली मासेमारी बंद झाली आणि आपली बोट आता वरती उचलणार आहोत. तर हे आज आपलं शेवटचं जेवण जेवू आणि मस्त आपलं काम आटपून घेऊ. आज संध्याकाळी आपली बोट वरती पण उचलायची आहे. आता वाजल्यात बारा आणि बरोबर आपण जेवण बनवायला सुरुवात करतो. शिंगाली अशी. चला मित्रांनो, शिंगाली आपण कापायला सुरुवात करू.
मित्रांनो बघा, अंडी आहेत, अंडी. शिंगालीमध्ये अंडी भेटल्यात, अंडीवाली शिंगाली. प्रशांत
सुशील दे पहले मेरे को पानी दे, तेरे पानी दे.
बघा मित्रांनो, अंडी. पहिली शिंगाली कापली, त्याच्यामध्ये आपल्याला अंडी भेटल्यात. बघा अशी मोठी मोठी अंडी आहेत. ही पोटातली आतड आहेत, ती आपल्याला काढायची आहे. बघा ही आतडी पाण्यामध्ये फेकायची. आणि हा भोत आहे. प्रत्येक माशामध्ये भोत असतो, बहुतेक माशामध्ये तर असतेच असते भोत. तर हा भोत आपण खातो. असाच भोत जर घोल माशामध्ये भेटला ना तर त्याला खूप किंमत असते. हा शिंगालीचा भोत आहे, नॉर्मल भोत आहे, याला एवढी काय महाग जात नाही, जास्त मागणी आहे याची. तर आपण खाऊ शकतो जेवणामध्ये. ही कलेजी.
हा बोनलेस पीस आहे मित्रांनो, शिंगालीचे बोनलेस पीस आहे. आज जेवायला मजा येईल, कारण आजचं शेवटचं जेवण आहे बोटीवरचं. तर हे जेवण आपल्याला खूप पोट भरून जेवायचं आहे. आता बोटीवरचं जेवण डायरेक्ट दोन महिन्याच्या नंतर भेटणार आहे मित्रांनो. बघा हे पीस, मासाचे तुकडे.
सात मिनिट.
मित्रांनो आता पाऊस पडत आहे, मासे कापायची घाई झाली. मासे कापता कापता पाऊस पडायला लागला, पण मासे आपले कापून झालेत. आता मासे आपण धुवू पाण्याने, त्याच्यानंतर जेवण बनवायला सुरुवात करू. बघा याच्यामध्ये काटे कमी आहे, जास्त पण बोनलेस मास घेतला आणि अंडी तर भारी आहे, मोठी मोठी गावठा. चला मासे आपण बाहेर धुवू. आणि बघा खाडीला पण आता भरती सुरू आहे खाडीमध्ये, पाऊस पण खूप जोराचा पडू लागला.
ओय, कांदा कापायला सुरी दे.
चला बघा आजचे आपले मासे बंद कर. मित्रांनो आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. बघा लसण घेतलंय, लसण बारीक आपल्याला ठेचायचं आहे. नजदीक नजदीक. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घ्यायचा आहे. आता तेल घ्यायचं आहे. मित्रांनो आपण शिंगाली मासा तेलामध्ये तडका लावणार आहोत, त्याच्यामुळे दोन चमचे तेल घेतले बघा.
आणि शिंगाला मासा आपण कांदा लसूणमध्ये शिजवून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण कांदा लसूण तेलामध्ये शिजवणार आहोत. मित्रांनो, आता आपण मिरची टाकणार आहोत, टमाटर. मित्रांनो, आता आपले शिंगाली माशाचे पीस आहेत ते तेलामध्ये शिजवायचे आहेत. मस्त आपल्याला तेलामध्ये शिंगाली मासे शिजवून घ्यायचे, जेणेकरून शिंगाली माशाच्या आतमधला जो वास आहे तो नाहीसा होतो आणि आपल्या मसाल्यांचा कांदा लसणाचा फ्लेवर शिंगाली माशामध्ये उतरून येतो. मित्रांनो, आता आपल्याला लाल कोली मसाला टाकायचा आहे, सहा चमचे, आणि मसाल्यामध्ये थोडं आपल्याला शिजवायचं आहे.
मित्रांनो आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि रस्सा तयार करायचा आहे. मित्रांनो आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जेवणाला आंबटपणा येण्यासाठी आपण कोकम घालणार आहोत. माशांच्या जेवणासाठी कोकम हे खूप महत्त्वाचे असतं.
ए प्रशांत, त्यांना सांग बोलू जायला घेत.
मित्रांनो आता चांगला उकाल आलेला आहे, जेवणाला मस्त उकाल आला आहे. आणि ही बघा शिंगालीची अंडी, दोन अंडी भेटली होती, दोन्ही तुम्हाला दाखवतो, थांबा. बघा शिंगालीची अंडी. आजचं जेवण भारी आहे मित्रांनो. आता चांगला उकाल आलेला आहे आणि हे आपले शिंगालीचे पीस चांगला शिजलाय. गॅस करू आपण बंद, लाटराला
बंद कर.
आणि वरून कोथिंबीर टाकू.
राजू बंद कर दिया लाइट.
चला मित्रांनो आता आपण जेव जेवण वाढून घेऊ. मस्त आजचं शेवटचं जेवण आहे आणि गरम गरम बोटीवरती जेवण बनवलंय. आणि बघा मित्रांनो ही अंडी आहेत, अंडी.
ओ भाई जाम किधर है?
आणि हे बघा मित्रांनो तुकडे, शिंगालीचे तुकडे.
पेव म्हणा.
हम्म
काय आंबट जाती आंबल्या आंबट जाती का आपल्याला?
बोत बोत.
सगळ्यांना सांगून टाकले बोन रस बोन
तेव रस ठेव, मक्षीला लागला ते घ्या.
रस सगळ्यांना सर्व केलंय. फोटो मिळते.
काय?
चला जेवण रेडी. अरे दोन. तर मित्रांनो या जेवायला आता आपण जेवणाची सुरुवात करत आहोत. आजचं लोकेशन भाईंदरच्या खाडीमध्ये आपली बोट आहे आणि इथेच आपण जेवण बनवलं आहे. आणि मित्रांनो हे शेवटचं जेवण आहे, कारण आता बोटीची मासेमारी बंद झाली. दोन महिने आता मासेमारी आपण करणार नाही, तर हे आपले दोन महिन्यासाठी लास्टचे जेवण आहे. हम्म जबरदस्त. हे बघ अंडी. माझ्या कसं जेवण
जबरदस्त.
भारी वाटते. इथे वादळ सुरू आहे आणि आपली जेवणाची दावत आहे.
दो सवाल पूछो, कैसा लगा खाना?
जबरदस्त जबरदस्त.
मित्रांनो आमचं आता जेवण जेवण झालेलं आहे. मस्त आजचं जेवण होतं. दोन मोठ्या शिंगाल्या होत्या, त्या कापून आजचं जेवण बनवलं होतं. आणि मित्रांनो हे बोटीवरचं शेवटचं जेवण असणार आहे, कारण आता दोन महिन्यासाठी बोट बंद होणार आहे. मित्रांनो तुम्हाला आजचे बोटीवरचे जेवण कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.